नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव चंद्रकांत वामन सोनार, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, भूगांव क्रमांक दोन, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. तर विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सातवीच्या विज्ञान विषयातील प्रकरण क्रमांक एक सजीवसृष्टी यामधील उपघटक अनुकूलन या अंतर्गत वनस्पतींमधील अनुकूलन या घटकाचा आपण सविस्तरपणे अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण जंगल प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन आणि गवताळ प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन याचा सविस्तरपणे अभ्यास करूया. विद्यार्थ्यांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण वाळवंटी प्रदेशातील व हिम प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन याचा सविस्तरपणे अभ्यास केला. आज आपण जंगल प्रदेशातील आणि गवताळ प्रदेशातील वनस्पतींमध्ये कशा प्रकारे अनुकूलन घडून येतं हे पाहूया. विद्यार्थ्यांनो, जंगल ही संकल्पना सर्वांना माहिती आहे. जंगलामध्ये किंवा जंगल प्रदेशामध्ये वृक्ष, झुडूप, रोपटे असे विविध प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी या सर्व वनस्पतींमध्ये स्पर्धा असते. जंगलामध्ये सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी जे वृक्ष असतात ते उंच वाढतात, तसेच त्यांच्या आधाराने वेलीसुद्धा उंच वाढतात. काही वेलींच्या खोडांवर असणारे तणाव म्हणजे खोडांचे अनुकूलनच होय. मग अशा कोणकोणत्या वेली आहेत की ज्यांच्या खोडांमध्ये अनुकूलन घडून आलेले आहे ते तुम्ही शोधा आणि आपल्या वहीमध्ये लिहा. तर आता आपण गवताळ प्रदेशातील वनस्पतींमध्ये कशा प्रकारे अनुकूलन घडून येतं ते बघणार आहोत. गवताळ प्रदेशात मोठ्या प्रमाणावर खुरटी झुडपे व गवताचे विविध प्रकार आढळतात. हे गवत तंतुमय मुळांमुळे जमिनीची धूप थांबवते. विषुववृत्तीय प्रदेशात दाट जंगल असते, त्यामध्ये तेथील प्राणी लपून राहू शकतात. तथापि थंड प्रदेशात आढळणारे गवत उंचीने खुजे असते, त्यामुळे यात सशासारखे प्राणी आढळतात. डोंगर उतारावर, पठारी व मैदानी प्रदेशात मोठ्या प्रमाणावर कुरणे आढळतात. तर या सर्व बाबीतून आपल्या लक्षात आलं असेल की गवताळ प्रदेशातील वनस्पतींमध्ये अशा प्रकारे अनुकूलन घडून येतं.
विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या विज्ञान विषयातील प्रकरण क्रमांक एक सजीवसृष्टी यामधील वनस्पतींमधील अनुकूलन यामध्ये जंगल प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन व गवताळ प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन याचा सविस्तरपणे अभ्यास केला. पुढील व्हिडिओमध्ये आपण अन्नग्रहणासाठी वनस्पतींमध्ये झालेले अनुकूलन सविस्तरपणे समजावून घेऊ. तोपर्यंत धन्यवाद.